तर मित्रांनो, हर्णई पाच मधले ह्या आंजर्ले खाडीतले होड्या आहेत आणि आपण पूजा बघून आलो तिकडून. आणि इकडे बघा सगळे कामकाज चालू आहे. आणि आता हे लगेच एक ऑगस्टपासून होड्या होड्या चालू होतील. आणि आपण जवळपास त्या होड्यांकत आलो, तिकडे पण होड्या आहेत, इकडे होड्या आहेत. ज्यांचं त्यांचं काम चालू आहे बघा, हे बघा ते वेल्डिंगचं काम चालू आहे, कुठे काय काम चालू आहे, सगळीकडेच कामच काम आहे. ही आंजर्लेची खारी. नमस्कार मित्रांनो, आता तीन महिने आराम केल्यानंतर एक ऑगस्टपासून आपल्या होड्या सुरू होतील. तर होडी सुरू होण्याआधी आमच्या बोटीचं शुद्धीकरण होते आणि बोटीतला महापूजा ठेवलेली असते, ती आज आपल्या बोटीतला पूजा आहे. तर त्या पूजानिमित्तानं आपण जेवायला चाललो बोटीतलाच. तर बघूया आपण पुढे टाकतो. तर हे बघा, ही जी बोट आहे ना, ही ही ते आपल्या ह्या बोटीत जायचं आपल्याला. आणि इथे पूजा चालू आहे, ती तुम्हाला दाखवतो पूजा. आणि आपल्यासोबत किरण, जितू, ती बारकी चाललो तिकडे. बोटीतून आपण त्या बोटीत जायचं आहे. आणि जितू चल गुड्डू. तर मी चाललो आता बोटीतला पूजा बघायला, तुम्हाला दाखवतो पूजा. आणि जेवण पण बोटीतच आहे आज. एक जूनपासून बंद झाले थोड्या, तर तीन महिन्यासाठी बंद असतात. आणि तीन महिन्याच्या कालावधीतला आपण पूर्णपणे बोटीची डागडुजी म्हणजे जे काय असते कामकाज ते पूर्ण करायचं असते, जेणेकरून जे फायबर लाक लाकूड काम किंवा काही मशीनचं काम सगळं काय करतो. आणि त्याच्यानंतर आज आता होडी लोटायचा दिवस जवळ जात आहेत, म्हणजे आता एक ऑगस्टपासून बोटी सुरू होतील. तर आज पूजा आहे आपल्या इथे, बोटीची तयारी. आणि ही आपल्या इथे पूजा आहे शक्ती.
बाय कशाला आलीस? आ प्रसाद काढ टोपाशी त्या.
तर पूजेनिमित्त आपली वेस्ट समिता
बदाम बदाम
पुण्यावरून आली पूजेसाठी.
बावा.
इकडे तयारी चालू आहे बोटींची, डोल बांधायची तयारी चालू आहे इथे. इकडे जेवण चालू आहे, इकडे जेवण सुरू झालं आहे इथे. किरण, बऱ्याच दिवसांनी बोटीत जेवण, आता रोज बोटीतच जेवण आमचा. मित्रांनो, आज पूजा असल्या कारणाने बोटीतला खीर, उसळ, भाजी, पातळ डाळ आणि भात सेट. सुरुवातीला काहीतरी नवीन लागतं, म्हणजे हा टोलीचा, ह्याला तुमच्याकडे काय बोलतात? आमच्याकडे ह्याला शेप बोलतात. त्या म्हणजे निघून त्यातला खोरो, म्हावऱ्याचा खोरो, शेप नाही म्हावऱ्याचा खोरो बोलतात त्याला. हा नवीन बनवतात. आणि हे डोली आहेत, एक दोन, एक डोल आहे तिकडे पण काम चालू डोलीचा. आणि इकडे जेवतात आहेत.
चल आधी बघूया आधी.
भाजी दे.
हे गुडू व्हिडिओ करत आहे. <laughs> बोटीचं जेवण अनुभवते समिधा, ते पण व्हेज. नाकवीन आहे ते, नाकवीन.
राजे सगळं शिंगवतात वाटतं.
बॅलरमध्ये डिझेल असते आणि पाण्यातून असं ह्याच्यावरून वरती घ्यायचं असतं. आणि ते बघा, हा जो खोरा बोलतो ना डोलीचा, तो मारतोय बघा. काम चालू आहे तिकडे, डोल काम चालू आहे, असला काम चालू आहे सध्या. तर इथे दोरा मारून चालला आहे. जॉईंटिंग चालू आहे ना इथे, याची जॉईंटिंग चालू आहे. इकडे तिकडे कामच काम चालू आहे. आता काय एक ऑगस्ट काही जास्त लांब नाही, उद्यापासून एक ऑगस्ट सुरू होईल. आणि आज आमच्या इथे बोटीत पूजासुद्धा झाली कंप्लीट आणि मी जेवलोसुद्धा आणि चाललो आता घरी. ते पण थोडाफार दाखवतो तुम्हाला इथे काय. बघा इथे लय आमच्या इकडे इंच, ही चतुर्थी होडी आहे. इथे इंच आहे याच्यासाठी, मोठी होडी आहे ते fishing साठी असेल, ऑनली fishing. हर्णई पजपंढरी. इकडे पण काम चालूच आहे खोऱ्याचं, सगळ्यांचं काम चालूच आहे. बोटी बघित आहेत, तिकडे पण बोटीच आहेत, तिकडे पण बोटीच आहेत, नुसते बोटीच. आम्ही हर्णई पाचमधल्या बोटी बघितल्या, तुम्हाला पण दाखवल्या. आता हे बोटी सरळ दमाण्याला जातील. इकडे दमाने असं बोलतात, तर आपल्या इकडे आपली छोटी होडी आहे म्हणून त्यामुळे आपण दमायला येत नाही. तर मी आलो असं दमाण्याला तर तुम्हाला दमाण्याची व्हिडिओसुद्धा दाखवले असते. तर आपली शक्त्या बोटी, शक्ती बोटीतली पूजा आट पूजा होती, तिथे आपण गेलो, जेवलो आणि तसंच चाललो आहे. एक पाच पाच मिनटात लगेच आटपलो. आता मला भरडकोला जायचं आहे इथून. आता नारळी पौर्णिमा बी येतेच आहे. तर चला भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच आपला प्रेम देत राहा.